NAGARPARV NEWS twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
Ahilyanagar education society general secretary श्रीमती छायाताई अशोकभाऊ फिरोदिया यांच्या वाढदिवसानिमित्त संस्थेचे सहकार्य श्री गौरवभाऊ फिरोदिया यांच्या मार्गदर्शनाखाली व संस्थेचे खजिनदार माननीय श्री प्रकाशजी गांधी साहेब, संस्थेचे सल्लागार सदस्य माननीय श्री भूषणजी भंडारी यांच्या उपस्थितीत आज ए ई एस यांच्या वतीने माननीय मुख्याध्यापक माननीय श्री प्रभाकरजी भाबड सर यांच्या संकल्पनेतून आज रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. यावेळी भाऊसाहेब फिरोदिया मुख्याध्यापक श्री उल्हास दुग्गड सर, उर्फाबाईचे मुख्याध्यापक श्री अजय बारगळ सर, सौ उज्ज्वला कळमकर मॅडम, मीना पवार मॅडम, गायकवाड मॅडम, अर्णे मॅडम मोलाचे सहकार्य लाभले.
नमस्कार. आज सुरभी हॉस्पिटल व अहमदनगर एज्युकेशन सोसायटीच्या भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूलतर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे आयोजन आज आमच्या संस्थेच्या सेक्रेटरी छायाताई फिरोदिया यांच्या वाढदिवसानिमित्त केलेलं आहे. त्याच्यात सर्व शिक्षकांनी आणि शाळेत असलेला स्टाफ यांनी सहभाग नोंदवला आहे आणि इथं रक्तसंचलन हे चांगल्या प्रमाणात होईल अशी अपेक्षा आहे. आणि हे एक प्रकारे छायाताईंना एक वाढदिवसाची भेट म्हणून हे रक्तदान शिबिर आहे आणि याच्यात भाग सहभाग असणाऱ्या सर्वांचा मी संस्थेतर्फे आभारी आहे आणि असं शिबिर आम्ही दरवर्षी आयोजन करण्याचा प्रयत्न करू.
आज अहमदनगर एज्युकेशन सोसायटीच्या प्रमुख कार्यवाह श्रीमती छायाताई फिरोदिया यांच्या वाढदिवसानिमित्त अहमदनगर एज्युकेशन सोसायटी आणि सुरभी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने अशोक भाऊ फिरोदिया इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी एक सुंदर असे ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं आहे. छायाताई आणि आमचे अध्यक्ष श्रीमान अभयजी फिरोदिया यांचं कायमच आम्हाला मार्गदर्शन असतं आणि त्यांनी शैक्षणिक सेवेबरोबर समाजसेवा सुद्धा तुम्ही करावी या बाबतीत आम्हाला दरवेळेस अनमोल मार्गदर्शन ते करत असतात. त्या प्रित्यर्थ आज ताईंच्या वाढदिवसानिमित्त त्या कोणत्याही प्रकारची भेटवस्तू आमच्या कोणाकडूनही स्वीकारत नाहीत, तर अशी एक रक्तदान करून एक सुंदर भेटवस्तू त्यांना आम्ही आज अर्पित करत आहोत. आणि या संदर्भात सर्व अशोकभाऊ फिरोदिया इंग्लिश मीडियम स्कूलचे सर्व जे सर्व टीचर्स, त्याचप्रमाणे अहमदनगर एज्युकेशन सोसायटीचे सर्व स्टाफ, या सर्वांनी चांगली मेहनत घेतलेली आहे. त्या सर्वांना धन्यवाद देतो.